नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. देशाचे 13वे उपराष्ट्रपती म्हणून एम. व्यंकय्या नायडू यांनी आज शपथ घेतली. राष्ट्रपती भवनामध्ये झालेल्या विशेष कार्यक्रमात राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी नायडू यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्याआधी आज सकाळी नायडू यांनी राजघाट या महात्मा गांधीजींच्या स्मृतीस्थळावरती पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. त्यांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि सरदार पटेल यांनाही नायडू यांनी आदरांजली वाहिली. नायडू यांनी आज राज्यसभेच्या अध्यक्षपदाचा कार्यभारही स्वीकारला आणि राज्यसभेच्या कामकाजात ते सहभागी झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नायडू यांना शुभेच्छा दिल्या. उपराष्ट्रपतीपद हे कोणत्याही राजकीय पक्षांशी संबंधित नाही, त्यामुळे त्या पलीकडे जाऊन कार्यभार सांभाळण्याची ग्वाही व्यंकय्या नायडू यांनी राज्यसभेतल्या आपल्या पहिल्या भाषणामध्ये दिली. राजकीय पक्ष वेगवेगळे असले तरी आपण केवळ प्रतिस्पर्धी आहोत, शत्रू नाही असं ते म्हणाले. सर्वांचं ध्येय केवळ देशाचं कल्याण, देशाचा विकास हेच आहे असंही त्यांनी सांगितलं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचं कामकाज आज संस्थगित झालं. केंद्र सरकारनं आज पहिल्यांदाच सहामाही आर्थिक सर्वेक्षण सादर केलं. महागाई दर 4% कमी राहील असा अंदाज जेटली यांनी आर्थिक सर्वेक्षण सादर करताना व्यक्त केला. निर्गुंतवणूक तसंच आयात निर्यातीमध्ये सुधारणा होत असल्यामुळे सकल राष्ट्रीय तूट कमी होत आहे, हे अर्थव्यवस्था सुधारत असल्याचे संकेत आहेत असं जेटली यांनी सांगितलं. याआधी फेब्रुवारीमध्ये पहिलं आर्थिक सर्वेक्षण सादर झालं होतं. अर्थव्यवस्थेचा विकास दर 6.75 ते 7.25% राहील असा अंदाज या सर्वेक्षणामध्ये व्यक्त करण्यात आला होता. मात्र हा विकास दर गाठणं कठीण असल्याचं आज नमूद करण्यात आलं. आजच्या दुसऱ्या सर्वेक्षणामध्ये कृषी कर्जमाफी, जीएसटी अंमलबजावणीनंतर अर्थव्यवस्थेमध्ये झालेले बदल याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर होणार आहे असं नमूद करण्यात आलंय. ऊर्जा, दूरसंवाद आणि कृषी क्षेत्रात जमा खर्चाचा ताळमेळ राखण्याचं आव्हान अर्थव्यवस्थेपुढे आहे असंही या सर्वेक्षणात म्हटलं आहे. बँकिंग विधेयकाला आज संसदेच्या दोन्ही सदनामध्ये मान्यता देण्यात आली. देशभरातील दारुगोळा कारखान्यांचं काम पूर्ववत चालू राहील अशी ग्वाही संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी आज संसदेत दिली. राज्यसभेचं कामकाजही आज संस्थगित करण्यात आलं. इतर मागासवर्गीय समाजासाठी लागू असलेली 6 लाख रुपये वार्षिक उत्पन्नाची अट आता इतर समाजालाही लागू राहील. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग घटकांना आता 605 अभ्यासक्रमांमध्ये शिष्यवृत्ती मिळेल. मंडळाच्या बैठकीत झाल्याची माहिती शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधानसभेत एका निवेदनाद्वारे दिली.
मात्र मराठा मोर्चाची ही फसवणूक असल्याचा आरोप करत त्याचा निषेध करत विरोधकांनी सभात्याग केला. मोर्चात केलेल्या मागणीनुसारच 60% अट 50% करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 35 अभ्यासक्रमांऐवजी 605 अभ्यासक्रमांसाठी शिष्यवृत्ती योजना लागू केली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात स्पष्ट केलं. मुस्लिम समाजाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं केवळ आयुध म्हणून वापरलं असा आरोप एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांनी केल्यावरती विधानसभेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य आक्रमक झाले. मुस्लिम समाजालाही आरक्षण द्या अशी मागणी जलील यांनी यावेळी केली. मुस्लिम समाजातल्या विद्यार्थ्यांना कौशल्य विकास योजनेत मोठ्या प्रमाणामध्ये सामावून घेतलं जात आहे, मात्र संविधानाच्या चौकटीत राहूनच आरक्षण शक्य आहे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मुंबईतल्या SRA प्रकल्पात कथित घोटाळा केल्याप्रकरणी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांची तर नाशिकमधील MIDCची 12 हेक्टर जमीन विना अधिसूचित करून खाजगी विकासकाला दिल्याप्रकरणी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनीही राजीनामा द्यावा, तसंच या दोन्ही प्रकरणांची उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांमार्फत चौकशी करावी ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधान परिषदेचं कामकाज आज 5 वेळा स्थगित करण्यात आलं. या गदारोळातच महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना नोकरीचे सेवा शर्थीचे विनियमन करणाऱ्या महत्त्वाच्या विधेयकासह अन्य 9 अशी 12 विधेयकं मंजूर करण्यात आली. या दोन्ही मंत्र्यांनी राजीनामा दिल्याशिवाय कामकाज चालू देणार नाही असा पवित्रा विरोधकांनी घेतला. त्यामुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांना कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यासंदर्भात प्रस्ताव मांडला होता. महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना नोकरीचे आणि सेवा शर्थीचे विनियमन करणाऱ्या विधेयकातल्या तरतुदीनुसार दुकानं, निवासी हॉटेल, उपहारगृह, थिएटर आणि सार्वजनिक करमणुकीची ठिकाणं 24 तास खुली ठेवता येणार आहेत. या विधेयकानुसार महिला कर्मचाऱ्यांना तिच्या परवानगीनं रात्री 9:30 नंतर सकाळी 7 वाजेपर्यंत काम करण्याची परवानगीही देण्यात आली आहे. मात्र महिलांना सुरक्षितता आणि लैंगिक अत्याचारापासून संरक्षण देणं सक्तीचं करण्यात आलं आहे. रात्री काम करणाऱ्या महिलांना त्यांच्या निवासस्थानापासून ने आण करण्याची अटही घालण्यात आली आहे. मात्र तक्रारी प्राप्त झाल्यास permit room, bar, spa, massage parlour, hotels आणि दुकानांमध्ये महिला कर्मचाऱ्यांना काम करण्यास प्रतिबंध करण्याची तरतूदही करण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.